तीच मी तोडून दुसरी नवी हे करू लागलो. इथं आहे की पण.
बुलढाणाकर, धन्यवाद.
ही.
ही नवी आणली का काय?
ही नाही हो.
बरं. ही काल कुठं होती मग?
काल नव्हती ही, अशी इथून वावरली नाहीच वावरली, इथंच लागली तटाय. या इथं.
पण मग ती बी गेली.
हे का मला वाटलं अशी वावल.
ती बी गेलं बोंबलत मग.
गेलं ते बी गेलं, हे बी गेलं. झालं आता लागला मी घाली नाही तर काही आता घालण्याचा शक्यता नाही. कुठवर काय करा होय.
आता तिला कालच्या करावं लागेल आपल्याला.
डांबून का?
डांबूनच. लय गुलाम आहे बाबा, भी वाटू लागलं काय.
हां, म्हणूनच म्हणलं की घालता घातली तर घातली, मला कंटाळून गेलं. ह्याचा शेंडा निघाला पाहिजे बाबा ही. शेंडा निघाला का?
सातारकर, वाव. कमेंट खूप हार्ड आहे. आम्हाला घालायची आता म्हशीला येसन. काय घालायची बापू?
येसन.
येसन. माणसाला जशी येसन घालतेत लग्न करून.
हो.
लग्न झाल्यास माणसाला बापू येसनच घातली म्हणायचं की.
हां.
तसं आता म्हशीला घालायची आहे ही येसन. सुपर चाट करू शकता, ऑप्शन आहे वरी. पुणेकर. ते पुढून बारीक करा बापू.
काय?
म्हशीला आता घालायची येसन, तर बघा कशी घालता तिच्या नाकात येसन. हो बापू.
मावली होत कसं नसेल.
तिचा नाकाचं बोळ बापू बारीक असेल. सुपर चाट करू शकता. धन्यवाद. मराठीमधून कमेंट फेका एखादी. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. त्यासाठी काय पैसे लागत नाहीत लाईकसाठी, नाहीत पैसे लागत. करा लाईक.
त्याची बा हे बघ, हो ना.
हे आमचं लाईव्ह बीडहून चालू या, तर तुम्ही लाईव्ह कुठून बघताय हे एक बार आम्हाला कळू द्या.
आमच्या बापूला खूप नाद आहे लाईव्हचा. होय बापू, बापूला एवढा लाईव्हचा नाद आहे. आता उगं शांत बसले तर चिपी धरून. आता एक बार पब्लिक जुडू द्या वरी लाईव्ह वरती, मग कशी खवळतेत बघा.
अरे बाप असते त्याला बराबर आईला. सळालंय बुवा चालेल.
सुपर चॅट करू शकता.
माऊली ववत कसं नाही सांगितलं?
दाबनात जाय नाही का? कशात जाय नाही? नाकात का?
हे ठोकर आलं का? हे ठोकर आलं.
मग आता त्याला कसं गुण येतं? डबल स्क्रीनला टच करा. लाईकसाठी पैसे लागत नाही तर.
माझी माऊली एखादी घालत मस्त आणि शिवत नाही मस्त बेजारी. हां.
फाटूनच निघाल नाक.
हो ना. ही म्हणजे अशी ववली माझी फासकून इकडे बाहेर निघाली पाहिजे.
नाकातून बाहेर. काचाला डबल टच करा.
हो का, निघेल का आता?
ही तर रट दिसाली बाबा, ही कालची लय पातळ होती.
हं? काय शेंडा नाही.
म्हशीला घालायची आम्हाला येसन. येसन झाली आहे थोडी मोठी.
ही अशी ववली पाहिजे फासकून. हं? ही नाकातून येईच ना बाहेर ना. हं?
टच करा काचाला. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एवढं भोकलं का एवढं एवढं?
ही तर रट व्हायला लागले ना तोंडालाच. ते जाड.
असं बघ ना.
हिलनी बरं होत, कधी नाही तुटायसारखी. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. डबल टच करून घ्या काचाला, लाईक होईल, त्यासाठी काही चार्ज नाही.
अशी ववली पाहिजे परत.
लाईव्हमध्ये समद्यांचं स्वागत आहे. आमदार झाल्यासारखं वाटतंय. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठीमधून एखादी कमेंट करा की आम्हाला ती समजल.
राजूच का मावली आता नाही घालते असं.
दुसरी आणता.
दुसरी आणूनच नाही घालू, काय करू बाबा? निवडचे झालं.
हे बिगर येसणीची नाही जमत.
हं? हे वळवळ का बरं?
लय जाड झालं हो. काल तुम्ही ते लय बारीक केलं.
आता काय करायचं? आता बारीक तर होत नाही.
काल बारीक केलं. डबल टच करा, स्क्रीनला लाईक होईल.
असं वळवळ नाही ना अजून खास नाही. हे वळवलं म्हणजे मग ते असं.
बोलत चला गड्यांनो, बोलत चला. लाईव्ह कुठून बघताय? नाही तर मी सरकारला विनंती करील. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
पाय नच बाबा बांधायचे आज मला.
पडली होती काल पाय बांधल्यानं.
हा?
पडली होती. हॅलो, राम राम. डबल स्क्रीनला टच करा. बोला राम कृष्ण हरी. राम राम, राम राम. 12 जॉईनिंग. कुणी सुपर चॅट देणार आहे का? हॅलो, राम राम, राम राम. रामकृष्ण हरी, राम राम. का दादा, पाऊस <clears throat> वातावरण झालंय पावसाचं, पण सध्या तर काही नाही पाऊस इकडं. तुमच्याकड? वातावरण झालेलं आहे पावसाचं, पण पाऊस काही नाही. म्हातारा बाबा काय करतेत? म्हातारा बाबा, म्हशीला येसन घालायची आम्हाला, तिची तयारी करायला लागलेत बाबा.
ते ध्यानाकडं आलंय ना.
म्हातारा बाबा काय करतेत म्हणतेत, ते म्हशीला येसन घालायची तयारी चालू आहे.
पाय बांधल्यानं काल पडली ना.
हां, का म्हणून.
गाभण मसड आहे बापू ती.
हां, म्हणूनच मला वाटायला बाबा.
काही होत नाही, पण ती पाय बांधल्याशिवाय व्यसन घालू देत नाही आपल्याला. हां हां.
हां, पाय बांधायचे खाली मग पडत या.
व्यसन घालाय मी येऊ का? या ना, लय म्हैस आगाव आहे हो. 4-5 महिन्याची लागट म्हैस आहे. काल व्यसन घालू लागला होती, उभ्यानंच पडली. खूप लय आगाव म्हणजे टकुरीत काल उड्या टाकायला लागली ती म्हैस. बापूला ना आम्हाला तर काही जमच ना.
राहू द्या, नाही घालता पैसे.
उद्या घालू. सुपर चॅट देणारं कोणी आहे का? म्हैस दाखवा. म्हैस बघायची का तुम्हाला?
बघू, मग बघायचं म्हणाले, दाखव दाखव, उठून उठून दाखव. हे म्हणे.
हे का ही मसड आहे. पहिला रुवागार आहे.
बघ, बघ कसं कशी माग म्हाताऱ्याची म्हैस म्हणून. बैल सुद्धा दाखव, बैल असा आहे. बैल सुद्धा दाखव.
विकायची आहे का? नाही हो विकायची, घरीच दुधाला लागणार आहे. हिची तुटली आहे यसन.
बैल बी दाखव, बैल बी दाखव.
आणि हे बैल आहे.
चांगलाच नाही का म्हाताऱ्या बाबा.
विकायची नाही हो, घरी लागणार आहे.
हां.
आणि हे तर आमचे बापू.
गावरान म्हैस मिळत नाही अशी.
बापू, म्हैस विकायची का म्हणते तर?
नाही नाही, हे काहीच नाही.
हं?
नाही, काहीच हे काहीच नाही, लागते घरी.
नग म्हणलेत विकायची. जर तुम्हाला घ्यायची असेल तर बाजारामध्ये भेटेल ना.
आमच्या गंगाखेडच्या.
गंगाखेडच्या बाजारामध्ये या, तुम्हाला घेऊन देता.
आपण दिसत असतो मला. हां.
बापू राम राम.
राम राम.
राम राम. राम राम.
राम राम.
राम राम नावातच ताकद आहे या.
हां, असं लिहिण्या लिहिण्या आलं की किंवा त्यांना ते आपण दिसतो. ते ते दिसत नाही.
ती इथं आपल्याला हे करायला लागलीत ना, पाठवीत येतं. मग रामकृष्ण हरी.
चांगलं ना, हां, माहिती नंबर.
पहिला रू मसड आहे, गावरान आहे ना, गावरान भेटणं शक्य नाही.
हां.
झोप येईल का बापू? हं? आज तर भागवताचा शेवट आहे. डबल टच करा स्क्रीनला, लाईक होईल. आणि लाईकसाठी काय पैसे बिशे लागत नाहीत. बापूला झोप यायली हो. बापूला झोप यायली या.
बापूला आमदार लावून द्यावा लागणार आहे, आमदार.
मस्त काढून टाका इथे चालू.
कवा आणली आहे ही?
हे आता घरी आणलं हे तसलं त्याचं आहे.
ती बारीक आहे बघा बरं हिच्यापेक्षा.
शेंडा वावला नाही.
मुरकीला पकी ना मुरकी? मुरकी पकी ना?
मिरची आहे पक्की, बरं मी एक पक्की नाही ना. ह्याची माझी बाबा टाकून.
म्हैस गाभण आहे दादा, 5 महिन्याची लागत आहे या. घरचीच वाघार आहे, 5 महिने झाले गाभा जाऊन. पण तिची तुटली यस आणि यसन तुटल्यामुळं ती झाली मोकार पुन्हा. परत एकदा शेतकरी जोडी या लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. टोटल जनावरे किती आहेत? टोटल जनावरे आहेत 2 बैल, 1 म्हैस आणि 10-12 शेळ्या. <clears throat> 10 एक शेळ्या येतात, 2 बैल आणि दुधू खायला एक मस्तड, असे जनावर आहेत आपल्यापाशी. लाईव्ह कुठून बघताय? लाईव्ह बघताय कुठून? बापू आमदार लावायचं का?
सुरेखा पुणेकर लावतो.
सुरेखा पुणेकर.
बापूची फरमाईश आहे सुरेखा पुणेकर. <clears throat> डबल काचाला टच करा. काचाला दोनदा टच केल्यानं लाईक होत आहे. त्याच्यामुळं आपल्या लाईव्हचं वजन वाढतंय. तुम्ही आता झोपून जावा. कुठं जावा? हे काय बापू आमचे पसरलेत की. आमच्या बापूला सुरेखा पुणेकरचं गाणं ऐकायचं आहे म्हणा. तुमच्या कमेंट वाचतो एक बार मी. हा.
लावलं का हो?
बसा बसा बाबा. बोला रामकृष्ण हरी. हॅलो, राम राम. पाऊस आहे का? म्हातारा बाबा काय करते? म्हातारा बाबा झोपते. यसन घालाय मी येऊ का? या. म्हैस दाखवा. <clears throat> विकायचे आहे का? बापू राम राम. बापूला झोप आली. म्हैस गाभण आहे का? टोटल जनावरे किती? झोपा. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही लाईव्ह होऊन जाऊ नका. तुम्ही लाईव्ह वरून जाऊ नका. बोलत राहा, बोलत राहा. बोलत राहा. कुणाला गाभण येलेली खाली पार्टी म्हैस पाहिजे असेल तर कमेंट करा. डबल स्क्रीनला टच करा. धन्यवाद. काचावर दोनदा टच केल्यानं लाईक होत आहे. बापू, रातपाळी केली काय रात्री?
हा?
रातपाळी केली आहे?
नाही का? नाही रे, सर्दी अंगच दुखायलंय, अंगच दुखायलंय. नुसतं अंग झणझणायलंय.
सुपर चॅट देणारं कोणी आहे का?
बोलत चला माझ्या मित्रांनो, बोलत चला. भावांनो, बोलत चला. आज किती वाजता जायचं आहे? कवा कवा जायचं आहे?
ते आम्हाला जरा उशिरा.
बोलत चला रे. बोलत चला. 9 जणांचं जॉईनिंग आहे. डबल काचाला टच करा. मराठीमधून कमेंट करीत राहा, आपण थोड्या गप्पा मारू. काचाला दोनदा टच करा हो, लाईक होईल. बापू चला, तुम्हाला आणतो बुक्तरवाडीन गाडीवर. बुक्तरवाडीन का गाडी ना आपल्यापाशी ये. कमेंट का रुकल्या धन्यवादच्या पुढे? बोलत चला राजांनो, तुम्ही बोलल्याशिवाय काय मी बोलणार?
तर चला, धन्यवाद, करतो कट. भेटू आता 4 वाजता लाईव्हमध्ये. आपण भेटू 4ला. तुम्ही आता झोपून जावा. ठीक आहे. स्क्रीनला दोनदा टच करा. डबल टच स्क्रीनला, डबल टच. बापू काय झोपलं काय वा? जा नाही कमेंट केली तर मग आम्ही जाता झोपी. मग काय काय टेन्शन घ्यायचं नाही.
माझं दुखायला ढकणं धन कुठं आलं नाही. अंगातला आवाज आहे ना.
डबल काचाला टच करा, स्क्रीनला डबल टच, त्याच्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा, मराठीमधून कमेंट करा. लाईव्ह बघताय कुठून? मुक्क लाईव्ह बघू नका, बोललं तर मजा येईल. बोलत चला, बोलत चला. चला, धन्यवाद.